सर्वांचं स्मिताज किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथी परोठा. तर रोज चपाती भाजी करून कंटाळा आला असेल तर हे नक्की बनवू शकतो. लहान मुलांच्या टिफिनला किंवा चहासोबत नाश्त्यासाठी झटपट बनवू शकतो, त्यामुळे हे नक्की ट्राय करू शकतो. चला तर साहित्य बघूया आपण. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि 2 वाटी मेथी धुवून कट केलेली आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. हिरवी मिरची भाजून वाटून घेतलेली आहे आपण इथे आणि 2 चमचे धने पावडर घेतलेला आहे. 2 चमचे हळद घेतलेले आहे. जिरे आणि ओवाची पावडर घेतलेली आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर घेतले कलरसाठी आपण. आणि आता कोथिंबीर घेतलेली आहे आपण कट करून. चला तर आपण बनवूया. एका बाउलमध्ये आता आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं, त्यामध्ये बेसन टाकतो 2 चमचे घेतलेलं आपण. आणि आता हळद टाकूयात 2 चमचे, त्यामध्ये लाल तिखट टाकूयात, कलरसाठी टाकतोय ते फक्त. धने पावडर टाकूया, जिरे आणि ओवाची पावडर टाकूया, ठेचा टाकून घेतोय आता आपण यात 2 चमचे, चवीपुरतं कोथिंबीर टाकून घेऊया आता इथे. आणि आता यात कट केलेली आपण मेथी टाकूयात. मेथीतला आपल्याला आधी धुवून ठेवायचा आहे 1 तासासाठी. आणि आता आपल्याला यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. नेहमीचं आपण पीठ जसं मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट मळायचं आहे. एकाच टायमाला पाणी ओतायचं नाही आपल्याला, त्यात थोडं थोडं पाणी ओतून मग मळायचं आहे पीठ. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. आता आपण यावरती मीठ टाकतोय. भाजी आपण ही धुवून घेतली होती. जर आपण आधीच मीठ टाकलं असतं तर त्याला पाणी जास्त सुटलं असतं आणि आपलं पीठ पातळ झालं असतं, म्हणून आता आपण मीठ टाकून नॉर्मली मिक्स करून झाकून ठेवत आहे 5 मिनिटासाठी फक्त, कारण की पीठ भिजलं पाहिजे. मिनिटानंतर आता आपलं पीठ हे भिजलेलं आहे. तर चला आपण याचे गोळे बनवून घेऊयात आधी. गोळे बनवून झालेले आहेत आपले आता सगळे. चला आता पराठा बनवूया. पोलपाटवरती आता प्लास्टिक गोल आपण कट केलेलं ते ठेवून पिठाचा गोळा घेऊन त्या तेलामध्ये बुडवून आपल्याला लाटून घ्यायला चालू करायचं आहे. आता लाटायचंही असं आहे की आपल्याला रोज आपली चपाती जी नॉर्मली लाटतो ना आपण तशी नाही लाटायची आहे. पीठ बाहेरच्या साईडला ढकललं जाईल या पद्धतीने लाटायचं आहे. कॅमेऱ्यातून दिसत असेल तुम्हाला की मी कोणत्या पद्धतीने प्लास्टिक धरूनच मग आपल्याला पोलपाटवरून पराठा उचलायचा आहे आणि तो तव्यावर ठेवून कॅमेऱ्यात दिसतोय त्या पद्धतीने काढायचा आहे.
दोन्ही साईडला तेल लावून भाजून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. आता आपल्याला एका साईडनी तूप लावून त्यावरती शेंगाची चटणी टाकून असंही खाऊ शकतो रोल करून, आणि सॉससोबतही खाऊ शकतो. दगडावरची पुरणपोळी जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.